पहूर येथील तरुणाचा विहिरीत बुडाल्याने मृत्यू. सैन्य भरतीचे स्वप्न राहिले अधुरे. पहूर, तालुका जामनेर. सैन्य भरतीची तयारी करणाऱ्या एका तरुणाचा विहिरीत बुडून मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना आज गुरुवार दिनांक 10 जुलै रोजी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास पहूर येथे घडली आहे. मृत तरुणाचे नाव ऋषिकेश समाधान खाटीक, वय वर्षे 19 असून तो आपल्या आजोबांसमवेत राहून शिक्षण घेत होता. सैन्यात भरती होण्याचं त्याचं स्वप्न होतं, त्यासाठी तो झपाटून मेहनत करत होता. गुरुवारी सायंकाळी आजोबा पांडुरंग गोविंदा खाटीक यांच्या शेतात फवारणीसाठी हौद भरताना ऋषिकेशचा तोल जाऊन डोक्याला जबर मार लागला. त्यामुळे तो बेशुद्ध अवस्थेत विहिरीत पडला आणि त्यामुळे बुडून गेला. घरच्यांनी शोधाशोध केली असता विहिरीजवळ सायकल आणि चपला दिसल्या. त्यानंतर विहिरीत पाहणी केली असता ऋषिकेशचा मृतदेह पाण्यात आढळून आला. याला तात्काळ पहूर रुग्णालय ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तपासणीत वैद्यकीय अधिकारी डॉक्टर भूषण पाटील यांनी त्यास तपासणी अंती मृत घोषित केले. दुर्दैवी ऋषिकेशचे मातृछत्र हरपले होते. वडिलांनी दुसरा विवाह केल्यामुळे तो आजोबांच्या छायेखाली वाढला होता. फरदापूर येथे उच्च शिक्षणासाठी प्रवेश घेतला होता. सैन्यात सहभागी होण्याचे स्वप्न उराशी बाळगणारा ऋषिकेश आज काळाच्या पडद्याआड गेला. त्याच्या निधनाने परिसरात हळहळ व्यक्त होते आहे. अंतिम संस्कार उद्या 11 जुलै रोजी सकाळी 11 वाजता करण्यात येणार आहेत. BBS news, Faraz Ahmad, Jamner तालुका प्रतिनिधी.